आज इथे दिवसभर पावसाची रिपरिप सुरूच होती आणि जोडीला वाढलेला हवेतला गारठा सुद्धा. म्हणून की काय मला असंच वाटत होतं, ढगांचं उबदार पांघरून घेऊन सूर्य पार झोपलाय गुरफटून. अशा वातावरणात मन आपसुकच हळव्या आठवणीत रमतं आणि एखाद्या व्यक्तीजवळ नेऊन पोहोचवतं. आज मला आजीची आणि तिच्या हातच्या या पदार्थाची जाम आठवण झाली. खूप मस्त करायची. तुम्हाला पण हा पदार्थ पाहिल्यावर कशाची आठवण होते हे मला कमेंटमध्ये सांगा. तयारी म्हणाल तर जास्तीचं काहीच नाही, घरात उडीद होतेच, घेतले भरडून, मग धुवून कुकरमध्ये पाणी घालून तीन शिट्टे घ्यायच्या करून. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं खोबरं, कोथिंबीर, मिरची आणि लसूण आणि करायचं यांचं वाटण आणि मस्तपैकी झणझणीत फोडणी द्यायची. मंडळी, लागतोय का काही अंदाज काय शिजवते आज? घुटं. मला ना घुटं या शब्दाची लहानपणी भारी गंमत वाटायची. त्यावेळेला घुटं केलं की उगाचच आमच्याकडे आज आहे घुटं सांगू नका कुठं असं म्हणत फिरायचो. काय मजा यायची. मला वाटतं अशा पद्धतीचं घुटं सातारी भागात जास्त बनतं. हे घुटं असंच प्या, भाकरीबर कुस्करून खावा किंवा वाफळत्या भाताबरोबर ओरपा, कमालच लागतं.